ओम नमो आदेश. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत स्वयंभू अमृतेश्वर या मंदिराला. श्री मढी येथील कानिफनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण ज्यावेळी बडे बाबा सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या समाधीकडे ज्यावेळेस आपण निघतो त्यावेळेस घाट चढत असताना उजव्या बाजूला मध्यावर्ती आपल्याला एक छोटीशी कमान दिसते. तिथून साधारण एक शंभर फूटमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसते. या ठिकाणाहून पवना नदीचा म्हणजे गर्भगिरी पर्वतावरील पवित्र नदी जी पवना नदी नावाने या प्रसिद्ध आहे, या नदीचा तिथून उगम झालेला आहे असे आपल्याला समजते. यावेळेस मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश करतो त्या ठिकाणी स्वयंभू विराजमान असलेले श्री अमृतेश्वराचे दर्शन आपल्याला मिळते. शिवलिंग अतिशय प्राचीन व मनमोहक आहे. डाव्या बाजूला गोमुखातून पडणारी संततधारा मनाला अतिशय प्रसन्न करून जाते. मंदिराच्या मागील बाजूस बडेबाबांच्या समाधीकडे जाण्यासाठी पायवाट देखील आहे. ज्यावेळेस तुम्ही मढीला कानिफनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन बडेबाबांच्या म्हणजे सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी जाणार त्यावेळी या ठिकाणाला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन नाथ संप्रदायातील महत्त्वाच्या ठिकाणांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश.